नमस्कार, मंजूज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी छान कोळंबीची रस्सा भाजी बनवलेली आहे. थोडासा गरम मसाल्याचा वापर केलेला आहे मी ह्या भाजीला. चला तर मग आता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि बघूया ही भाजी मी कशी बनवली ते. इथे मी अर्धा किलो कोळंबी घेतलेली आहे, व्यवस्थित साफ करून घेतलेली आहे. मधला धागा काढून टाकलेला आहे आणि तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. एक कांदा चिरून घेतलेला आहे, थोडंसं खोबरं आहे, यामध्ये गरम मसाला आहे, धने आहेत अख्खे एक चमचा, अर्धा चमचा जिरा आहे, लवंगा आहेत, मिऱ्या आहेत, दालचिनी आहे, त्रिफळा आहे, त्रिफळा आहे आणि दोन वेलच्या आहेत. आता याचं सर्व वाटण करून घेऊया. मी आधी गरम मसाला करून घेते. आता ह्या वाटणामध्ये खोबरं, कांदा, एक टोमॅटो घालते कापून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. अद्रक, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट आहे ही घालते एक चमचा इतकी, आणि थोडीशी कोथिंबीर आहे ती घालते. आता याचं वाटण करून घेते. वाटण करून झालेलं आहे. कढई ठेवलेले आहे मी थोडीशी तापायला. यामध्ये मी दोन चमचे इतकं तेल घालते. हा कढीपत्ता आहे हा घालते, हिंग आहे हा घालते, कांदा घालते. कांदा छान रंग बदलेपर्यंत मी एक दोन मिनिटं परतून घेतलेला आहे. आता हे वाटण केलेलं आहे आपण, हे घालूया. वाटण छान परतून घेऊया. सुके मसाले घालते मी यामध्ये. लाल मिरची पावडर आहे ही, हळद आहे अर्धा चमचा. कुठलाही मसाला मी भाजून घेतलेला नाहीये, त्यामुळे याला छान व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. आपण बघू शकतो इथे साईडने तेल सुटलेलं आहे. आता ही कोळंबी घालते, थोडीशी कोथिंबीर घालते, छान मिक्स करून घेते. आणि इथे मिक्सरचं जार धुवून मी घेतलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे मिक्सरच्या जारमध्ये, ते घालून याला छान दहा मिनिटं मी शिजू देणार आहे. दहा ते पंधरा मिनिटं छान याला शिजू देणार आहे. आणखी थोडंसं पाणी घातलेलं आहे. कोकम घालते, वरतून थोडंसं मीठ घालते, म्हणजे थोडंसं म्हणजे एक चमचा. पंधरा मिनिटं झालेली आहे. मी छान हे कोळंबीची भाजी मी छान शिजवून घेतलेली आहे. आता इथे माझी कोळंबीची भाजी तयार झालेली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालते. छान तवंग सुटलेला आहे भाजीला. आता मी गॅस बंद करते. माझी इथे कोळंबीची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. थोडासा गरम मसाल्याचा वापर करून मी ही भाजी बनवलेली आहे. तर तुम्हाला ही कोळंबीची रस्सा भाजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.